नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत ढवळे स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, दी माळेगाव साखर साखर कारखाना पंचवार्षिक दोन हजार पंचवीस आणि दोन हजार तीसची निवडणूक लागलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे ही निवडणूक कुठल्या राजकारणामधली निवडणूक नाही, ही आमच्या शेतकऱ्यांची निवडणूक आहे, आमच्या प्रपंचची निवडणूक आहे. पण आज आपण या ठिकाणी बघत आहात, हे सर्व सभासद वर्ग बसलेला आहे. मग शेतकरी नक्की शेतकऱ्यांना काय कमी असतं, एखाद्या कारखान्याकडून ज्या सुविधा मिळणार आहेत त्या खरंच शेतकऱ्यांना मिळतात का, हा प्रश्न आपल्याला उपस्थित होतो. पण बघूया आज या ठिकाणी आपला शेतकरी वर्ग काय म्हणतोय. नमस्कार, तुमचं नाव?
विश्वनाथ जगन्नाथ देशमुख.
आता सध्या ही जी निवडणूक लागलेली आहे कारखान्याची, तुम्ही आज खूप जुने सभासद आहात कारखान्याला, मग आज तुम्ही काय सांगताल बरं कारखान्याबद्दल?
हा, कारखान्यात भाव मिळाला पाहिजे, आणखी खत मिळलं पाहिजे,
बरोबर आहे, बरोबर आहे, खते बियाणे पण मिळलं पाहिजे,
बेणं मिळलं पाहिजे, पाण्याची सोय झाली पाहिजे.
अगदी बरोबर आहे, बरोबर आहे. मग आता सध्या मिळतंय का शेतकऱ्यांना की आता सध्या ही जी आता कुठलाही पॅनल निवडून येऊन द्या, कुठलाही उमेदवार येऊन द्या,
आता मागं झालेलं मिळालं तसंच मिळावं.
आता सध्या दोन हजार पंचवीस मध्ये ऊसाला आपला भाव किती पाहिजे होता, तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला लय पस्तीस पाहिजे.
ते आता तर सदच तीसशे छत्तीस.
का चार हजारच्या पुढे तरी आपल्याला भाव पाहिजे होता की जेणेकरून बाबा शेतकऱ्यांना आता सोसायटी काढावं लागते, बरोबर आहे,
स्वतः काढते शेतकरी,
सोसायटीत पण काढावं लागते,
त्याशिवाय चालत नाही.
चालतच नाही. ओके, धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. हसन स- सय्यद. हसन.
बरं, आता सध्या तुम्हीही शेतकरी आहात, एखाद्या शेतकऱ्याला एखादा ऊसाचं पीक जर मोठं आणायचं म्हणलं तर काय कष्ट करावं लागतं तुम्ही सांगा बरं?
हा भाई, त्या लय कष्ट करावं लागतं, काय म्हणजे लयच कष्ट, खर्च बी भरपूर होते त्याला, भरपूर परवडत नाही. भाव कमी म्हणले तर परवडतच नाही ते.
हम्म. मग आता सध्या दोन हजार पंचवीस मध्ये ऊसाचा कारखान्याचा आपला भाव किती आहे आता सध्या रनिंगला?
आत्ता सध्याला एकतीसशे पन्नास.
हा हा, मग तो भाव चांगला पुरेसा आहे का आता महागाच्या काळामध्ये?
नाही नाही, पुरेसं नाही. नाही नाही, भाव चारच्या आसपास, त्यांनी चारला वलडून पाहिजे.
मग किती पाहिजे होता भाव? चारला ओलडून पाहिजे होता.
हा, वलडून पाहिजे.
बरं, कधी तुम्ही सोसायटी काढली का?
हा,
तुम्ही कधी लोन घेतलंय का?
घेत घेतलं पण भागत नाही त्या लोनचं, भागत नाही लोनचं,
भागत नाही, अगदी बरोबर. मला तेच विचारत होतं की आज आपण लोन काढतो का, कारण आपल्याला भाव नाहीये.
भाग नाही.
बरं, खते बियाण्याचं जर म्हणलं तर खते बियाणे कशा स्वरूपात असतात तुम्हाला कारखान्याकडून?
खत तर आता काय खत घ्यायची, थंडच वाजती,
थंडच वाजते.
फार थंड वाजती,
बरोबर आहे, गगनाला भेटल्यात भाव शेतकऱ्यांचं, हेच तर आमची व्यथा आहे.
लय कांगणाला भेटेल. बरोबर आहे.
मग आता सध्या जी पॅनल लागलेले आहेत, एका ठिकाणी महाराष्ट्र उपमुख्यमंत्री आहेत, आपले आदरणीय अण्णा आहेत, त्याचबरोबर साहेबांना मानणारा गट आहे, त्यांचा पॅनल आहे, त्याचबरोबर माननीय रंजन काका आहेत, आज सर्वजण आपलेच आहेत.
हा, आहेत आपलेच आहे ते.
मग आज त्यांच्याकडून तुम्हाला काय पाहिजे की बाबा आमच्या शेतकऱ्यांना तर?
आम्हाला काय उसाला योग्य भाव पाहिजे, खत पाणी योग्य भावाने मिळले पाहिजे आम्हाला, एवढंच आमच्या बाकी काय.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, धन्यवाद.
बाबा नमस्कार.
नमस्कार. रमजान मोहम्मद भाई पठाण.
बाबा, आता सध्या तुम्ही शेतकरी आहात, एखादं पीक आपल्याला मोठं करायचं म्हणल्यावर खूप कष्ट करावं लागतात.
हो. हो.
आज लाईटीचं कसं आहे या ठिकाणी?
लाईट काही काय जाती येती लाईट तर दिवसा नाहीच, रात्रीचीच.
रात्रीची लाईट आहे. बरं, रात्रीचं तुम्ही आपण जातो दाऱ्यावरती, मग आपल्याला मेडिकल विमाही पाहिजे,
हो. आव आम्ही उमा पाहिजे, पण रात्रीच्या ह्याच्यात धडपडत पडतंय, सवारतंय, जाते, पण जावंच लागतंय, इलाज नाही. मोटर चालू करायला नाही कोण येतंय बघायला, कोणी येत नाही.
ती पाहायला कोण येतंय का? ती पाहायला येत नाहीये.
मत मागाय मात्र येते ती पुन्हा <laughs> मताला येते.
बरोबर आहे. हा सवाल आहे नक्कीच की जेणेकरून एखादा शेतकरी कष्ट करतो, आज त्याच्या पायाकडे कुणी बघत नाही, उद्या त्याला काय लागलं तेही पाहत नाही.
हं. हो, ती बात नाही.
आज एखादं पीक आपण ऊसाच्या पांढऱ्या मुळ्या पोत सुधारण्यासाठी म्हणा किंवा खते बियाणे म्हणा, अहोरात्र आपण कष्ट करतो की आपला ऊस कसा तो टनीच पर्यंत दिला ना आमच्या दोन पैसे घरात कसं येतील, बरोबर आहे.
हो, कष्ट कर. हो,
मग आज सध्या हे जे दोन हजार पंचवीस जे चाललेलं आहे त्यामध्ये आपला जो ऊसाचा भाव आहे हा किती पाहिजे?
ऊसाचा भाव साधारण भाव चारच्या पुढं पाहिजे आणि ॲडव्हान्स पस्तीसशे द्यावा.
चारच्या पुढेच पाहिजे, पस्तीसशे.
आणि तुम्हाला सांगतो आता माझा श दो तीन एकर ऊस आहे, तीन सहा म्हणजे तसं साडेतीन चार एकर ऊस आहे, पण मला पंच्याऐंशी शहाऐंशीचा उतार बसतो. मला पाणी चांगलं आहे,
खरंच मानावं लागेल. आज एकरी जर पंच्याऐंशी टन आहे जर, हा
पाणी चांगलं आहे, शेती बी चांगली, भर मस्त शेती बी चांगली आहे, सर्व चांगलं.
सर्व चांगलं आहे. फक्त आमची एकच मागणी आहे की आम्हाला ऊसाला दर चांगला द्या, बस, दुसरं आम्हाला काय नको.
दर भरपूर चांगला दिला पाहिजे. काय नाही, कोणी चालवा आणि काही करा.
आमच्या प्रपंचाला तेवढे दोन पैसे लागतील. नक्कीच नक्कीच, कारण हेच तर महत्वाचं आपल्याला शेतकऱ्यांना तेच लागते, दुसरं काय पाहिजे तेव्हा.
<laughs> हा हा हो
जेणेकरून जर भाव चांगला असला तर आपण उद्या लोन घेणार नाही, कोण आपण काय घेणार नाही.
हो, बस एवढंच.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. इर्शाद सय्यद.
आता सध्या जी ही निवडणूक लागलेली आहेत, आज तुम्ही बघताय की आदरणीय महाराष्ट्र उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचबरोबर सर्व ज्येष्ठ नेते अण्णा म्हणा, रंजन काका म्हणा, त्याचबरोबर पवार साहेबांच्या गटामधनं पॅनल त्यांनी उभा केलेला आहे. मग या सर्व मंडळीकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे एक शेतकरी म्हणून?
काय यांनी उसाला भाव दिला पाहिजे, आपल्या हे दिलं पाहिजे खत.
हम्म. आता सध्या जे ए तंत्रज्ञान निघालेलं आहे आज तेही राबवले पाहिजे.
हा राबवलं पाहिजे.
आणि जर तुम्ही जर चांगलं टनीच काढलं तरच आपल्या कारखान्याला चांगलं गाळप होणार आहे आणि नक्कीच दोन पैसे कारखान्याला पण मिळणार आहे आणि आपल्या घरात पण येणार आहे. अजून काय सांगताल बरं? आता सध्या चुरशीची लढत आहे, यामध्ये तुम्ही काय सांगताल?
नाही, आता जे आता ह्यात उमेदवार जे काम करेल तेच उमेदवार निवडून येणार.
नक्कीच, म्हणजे जो काम करणार त्याच्याच पाठीशी आम्ही सर्व सभासद उभा राहणार.
हा, त्याच्याच पाठीशी सर्व सभासद. हा.
धन्यवाद. बाबा नमस्कार.
हो, नमस्कार.
बाबा तुमचं नाव?
इसाक सय्यद.
बाबा तुम्ही तर खूप जवळ कारखाना बघितला असेल, माळेगाव कारखाना, पहिला कारखाना आणि आताचा कारखाना, काय वाटतंय बरं तुम्हाला, काय सांगायचं आहे?
बघितलंय. आता काय कारखान्यात काय आपल्याला विचारायचं नाही, काही तर काहीच बोलत नाही.
काहीच बोलत नाही, सभासदांशी बोलायला तयारच नाही कारखाना.
ह. नाही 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 काही आणि बोलायला गेलं तर ती आपल्याला हे करतात ना.
अगदी अगदी अगदी. बाबा जसं की आता सगळ्यांनी सांगितलं आम्हाला उसाला भाव पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय बरं जो पॅनल निवडून तो उसाला भाव देईल?
आता त्यांच्या ह्याच्यावर आहे, तसं आपल्याला काय सांगता येते.
मग पहिला जो भाव होता साधारणतः मला वाटतंय अण्णांच्या काळामध्ये एक भाव आपल्याला उसाला दिला होता सभासदांना, तर तर किती होता साधारणतः सांगता येईल काय?
अन्नाच्या काय चांगला भाव मिळतो. हा, का तीन हजार रुपये भाव मिळतो.
तीन हजार रुपये भाव होता. बर, आता जर हे जे लोक सगळे येणार आहेत त्यांच्यात तुम्हाला काय अपेक्षा आहे, काय काय पाहिजे एक शेतकरी म्हणून? तुम्ही आता हाडाचा शेतकरी आहात, कष्ट करता, घाम
हो, काय
तुम्हाला काय सुविधा पाहिजे ते
गाळता, सुविधा काय पाहिजे ते आम्हाला सांगा.
सुविधा काय आता आम्हाला आमची मिक्सचर ही बी व्यवस्थित पाहिजे आम्हाला.
ऊस वेळेवर गेला पाहिजे.
ऊस वेळेला झाला पाहिजे, ऊस वेळेला जात नाही.
हा, ऊस वेळेवर जातो का?
हा, नाही जात. हा, ऊस नाही,
नाही ना.
हा एक प्रश्न आहे, ऊस वेळेवर जातो का?
ऊस वेळेला जात नाही आणि ऊस
नाही वेळ
म्हणजे येणारं पुढचं पीक आपलं आहे ते आपल्या पदरात पडत नाही.
नाही.
धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, मौला सय्यद.
आता तुम्ही शेतकरी आहात, तुमचं किती जातो ऊस?
आमचं काय एकर दीड एकर आहे, जास्त नाही आपलं.
दीड एकर जातो. एकरी तरी ऊसाचं काय तुम्ही ॲव्हरेज करता?
ॲव्हरेज आहे पंचावन्न साठच्या आसपास जात.
साठ टन काढता. म्हणजे साठ टन काढण्यासाठी तुम्हाला कष्ट करावं लागतात ना?
भरपूर कष्ट करावं लागतं.
मग कष्ट करताना तुमच्या मनात असं कधी येतो की बाबा आपल्याला जो मिळणारा कारखान्याला भाव आहे हा कधी आपल्याला कमी बसतोय? आता सध्या कमीच आहे.
नाही नाही, कमीच आहे ना. खर्चाच्या मानाने तेवढा भाव आपल्याला पुरेसा होतच नाही.
हम्म हम्म
अजून भाव पाहिजे आणि कारखान्याने शेतकऱ्यांवर लक्ष दिलं पाहिजे. शेतकऱ्यांचा ऊस वेळेवर गेला पाहिजे. सभासदांचा ऊस पाठीमागं राहतोय आणि गेटकेन पुढे जातोय.
हम्म
आपण हक्काचं सभासद आहे तरी आपले ऊस फार शेवटला मे महिन्यात जाते.
म्हणजे जवळच आपला ऊस राहतोय आणि लांबचा ऊस घेऊन येतात,
हा, लांबचं म्हणजे पार कर्नाटक बसला आणता तो.
असं का बरं? कधी प्रश्न तुम्ही पडलेला कधी उपस्थित केलाय का पुढं?
का मस्त केलेला आहे, पण आता हे डायरेक्टर बोर्ड एकदा निवडून गेले की त्यांचा मनमानी कारभार आहे. शेतकऱ्यांना पुन्हा ते विचारत सुद्धा नाहीत की काय करायचं, आपण काय केलं पाहिजे. ह्याच्या पूर्वीच आता मी करत नव्हतो, आमचे वडील शेती करत होते. आम्ही ऊस घ्यायला तर त्याच्यात मग काय आपलं हरभरा, गहू या रानात पीक व्हायचं.
हम्म हम्म गहू हा अंतर्गत पिक. हो,
आता ऊसच जर मे महिन्यात जात असेल तर करायचं काय त्या रानात?
आपलं पिकच बुडतंय ना. आज जर म्हणलं तर
पिकच जाते. अख्खं सगळं गेटकेनवरच कारखाना चालतोय. सभासदाकडे लक्षच नाही त्यांचं.
ऊसाचं पीक मोठं करण्यासाठी अठरा महिने लागतात.
ऊस बाहेर राहते ती बाहेर ना
बर,
सगळा बाहेरचाच ऊस उचलत्यात. हा,
कमी कमी.
आणि इथं सभासदांचा ऊस मागं ठेवतात. आणि त्याच्यामुळं हे बघा, पाण्याची परिस्थिती बेकार आहे.
कधी बांधाव येऊन बघतात का?
उन्हाळ्यात फार ऊस गेला की पाणी त्यावेळेस नसतं. उन्हाळा दिवस असतो, विहिरींना पाणी राहत नाही, फाट्याला चार चार महिने पाणी सुटत नाही.
हम्म हम्म
ह्याची दखल कारखाना घेत नाही. फक्त गेटकेन कसा मिळेल, कारखान्याचं पोट कसं भरेल एवढंच बघतात. सभासदाचं पोट भरायचा त्यांचा दृष्टिकोनच नाही,
ती विचारच करत नाही सभासदांचा.
सभासदांकडेही लक्ष दिलं पाहिजे बाबा त्याला काय लागतंय काय नाही लागतंय.
लक्ष देतच नाहीत. ते कुणी आता काही सांगत असेल ह्या ह्यांच्या वल्गना नाहीत नुसत्या. आम्ही असं करू, तसं करू, हे करू, ते करू. एकदा निवडून गेलं ना काही करत नाही.
आता काय सांगायचं यांच्याबद्दल?
नक्कीच आपला शेतकरी आहे, आपल्याला आपल्या डोळ्यातनं पाणी येतं कधी कधी रात्रीचं गेल्यावर नंतर ना.
हा, अहो रात्र अहो रात्र कष्ट करावं लागतं, लाईट नाही, पहाट पहाट रात्री बारा वाजता इचू काट्याचं उन्हा वाऱ्याचं जावं लागते, लाईट नसती, पण ह्यांना त्याचं काही घेणं देणं नाही. आज शेतकरी किती वर्ष झालं की आम्हाला दिवसा लाईट मागतोय, मिळते का लाईट? चार दिवस दिवसा देतात, चार दिवस रात्रीच देतात, ती बी पूर्ण वेळ देत नाही.
अर्धी कधी कधी कट होत जाते.
कारण नऊ चार तास देतात, त्यांना दोन तास तर लाईट घालवलेलीच असते.
लाईट ही दिवसाच पाहिजे
देव शेतकऱ्यांना लाईट ही दिवसाच पाहिजे.
आणि त्यातमध्ये व्होल्टेजही कमी.
आता रानात जायचं ऊसात,
हा,
काय बी अडचण येते, तो विचू काटा आहे, उद्या हिंस्र प्राणी आहे, ते घर सोडून तो रानात जाणार, तो गेला तर माघारी येईल का नाही ह्याची गॅरंटी काय?
नक्कीच नक्कीच त्याला सामना आपल्यालाच करावा लागणार आहे. नक्कीच नक्कीच
ह्याच्याकडे कोण लक्ष देणार?
द्यायला पाहिजे लक्ष.
नुसतं आम्हाला मतं द्या आणि आम्हाला निवडून द्या, एवढंच त्यांचं.
शेतकऱ्यांचं कोण व्यथा जाणून घेणार?
शेतकऱ्यांचं तुम्ही काय वाग हित काय वागता शेतकऱ्यांचं? शेतकरी आज किती वर्ष झालं तुम्हाला दिवसा लाईट मागतोय, बारा तास मागतोय, तुम्ही आठ तास देताय, त्यातनं बी चार तास गॅप टाकताय.
तरी द्याय ना तुम्ही.
काय करताय तुम्ही शेतकऱ्यांसाठी? काय म्हणायचंय तुम्हाला?
चिंताजनक बाब आहे, खूपच चिंताजनक बाब आहे. खरंच तुम्ही जे सांगताय ते खरंच आहे.
हा
आणि आम्ही मीही शेतकऱ्यांचाच मुलगा आहे. आमचे वडील दारी धरायला जायचं म्हणून आम्ही ड्रिप करून टाकलं की बाबा कोणीच लक्ष द्यायना, आपण ड्रिप करून टाकू जेणेकरून
अहो साप चावत्यात, कितीतरी लोक मेलेली उदाहरण आहेत तुमच्या समोर. पण कोले आहेत, लांडगे आहेत, हे आहेत, हिंस्र प्राणी आहेत.
सगळंच आहे, त्याला कोण बघणार
ह्याचं उद्या त्या शेतकऱ्याचं भलं वाईट काय झालं तर कारखाना देणार आहे का तो भरून?
बाबा? आता हे सगळं आहे, पण क्लेम मेडिक्लेम विमा आहे की कारखान्याचा, त्याबद्दल तुम्ही सगळं सांगा की.
आता आता ते आहे, पण मी आता कसं आहे, नवीन सभासद आहे मी अजून नाही नाही मा- मी सांगतो मिळतो असं मी ऐकलेलं आहे.
हा पण मिळतो का? मिळतो का मेडिक्लेम विमा मिळतो का? बर,
ते आमची आहे चालू, पण रा घेत घेतलेले घेतलेले काय सभासद आहे
घेतलाय का कोणी आजूबाजू तुमच्या शेतकऱ्यांनी घेतलाय का विमा? कारण तो महत्वाचा आहे. कारण का माहिती का, एखाद्या
नाही. हा आता हो काही समोरच आहे, त्यांनी घेतलेलं आहे,
हा तुम्ही घेतलाय का? कसा तर विम्याचं जरा सांगा बरं कसं असतं, कारण का
आता काय तर का आता इमेज काय सांगता येत नाही.
त्यांनी नुसतं घेतलं आणि गप बसलं, त्यांनी बाकीचं काय बघितलं नाही.
पहिला हप्ता भरून दुसरा भरलाय का तुम्ही?
म्हणजे वर्षाला त्याचं कसं असतं, म्हणजे बिलिंग काउंट कसं असतं,
त्याचा फायदा घेतलाय का?
हा.
वर्षाला त्याचं बिल किती निघतं तुम्हाला? वर्षाला उसात त्यांचं बिल कट होतं का तुम्हाला कसं त्याचं काय असतं?
बरं, हे बघा, ही प्रगतशील बाग आहे जरा.
चला नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार.
तुमचं नाव?
संदीप जाधव.
आता सध्या ही निवडणूक लागलेली आहे कारखान्याची आणि जसं की मी म्हणलं तुम्हाला सर्वच पॅनल दणकून चालू आहे प्रचार, पण आपल्या सर्वांच्या शेतकऱ्यांकडे कोण बघतंय हाही मोठा प्रश्न आहे.
हं. हं.
पण तुम्ही आज शेतकरी आहात, तर तुम्हाला याबद्दल काय सांगायचं आहे? आता सर्वांनी सांगितलं की ऊसाचा मिळणारा दर म्हणा किंवा अजून तुम्हाला काय सांगायचं आहे?
सर्वांनी सांगितलं ते बरोबर आहे, पण आता काय हे नुसतीच मतं मागतात आणि नुसते ऊसासाठीच नाही मतं, ही पुढच्या भविष्यासाठी बी मतं मागतात ती. शिव कारखाना ह्याच्याकडे राहिला पाहिजे, त्याच्याकडे राहिला पाहिजे, शेतकऱ्याला कुणी नाही. आणि तुम्ही विम्याचं जे म्हणलं ना, बारा महिन्याला विमा येते, बारा महिन्याचा चालू व्हायला दोन तीन महिने लागतात.
हम्म हम्म.
आणि काय ज्याला काय झालं नाही त्यांनीच विम्याचे पैसे काढले, ज्याला झाले त्यांचे कागदपत्र तसेच पडले, कुणी नाही, आणि लगेच बारा महिने संपून जातात.
अजून त्याचं कोणीच त्याचं बघितलं नाही.
त्याला काय लागते बारा महिने?
बरोबर आहे. बारा महिन्यामध्ये म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला उद्या जर काय झालं आणि समजा आपण आजूबाजूला जे आपले हॉस्पिटल टाईप आहेत त्या ठिकाणी जर जायचं म्हणलं तर कागदाची पूर्तता कशी करायची काय, अजून त्याच्यावरती तुम्हाला कोणी ट्रेनिंग पण दिलं नाही आणि कोणी बोलवलं नाही आणि कोणाला काय सांगितलं पण नाही,
हम्म. हो, हम्म. देतच नाहीत. हम्म. काय नाही काय, आणि मनमानीच पैसे कापतात.
मनमानी विचारच करत नाही ते.
हम्म.
करत नाही. म्हणजे शेतकऱ्यांचा आपला हेतुगुच कोणी अजून ऐकत नाहीये.
कोणी नाही. कारखान्यावर गेलं तर टेबलला.
हो ना, मी काय म्हणतोय, जेव्हा तो एखादा अपघात घडतो कंप जेव्हा तुम्ही आता तुम्ही ही कंपनीमध्ये आहात, एखाद्या ठिकाणी आपल्याला जर काय झालं तर कंपनी एक क्लेम आपल्याला फॅमिलीला देते.
हम्म.
तसं आज हा आपला कारखाना म्हणजे आपली कंपनी प्रपंचित आपले तिथंच आपण सर्व आहे.
हो हो.
सरपंचच आहे आपण
पण तिथं जर उद्या काय झालं आपल्या शेतीमध्ये, शेतीमध्ये तुम्ही करताय कारखान्याला ऊस घालताय म्हणजे कुठेतरी नातं आहे आपलं दोघांचं.
हम्म. हो हो आहे.
उद्या जर काय झालं तर कारखान्यात त्याची दखल नक्कीच घ्यायला पाहिजे, पण ही घेत नाहीये असं
हो, घ्यायला पाहिजे.
बिलकुल.
तुमचं मत आहे.
शेतकऱ्याकडे ते अजिबात कसलंच लक्ष देत नाहीत.
हा
सगळं मनमानी कारभार, सगळं लय अवघड आहे.
आता इलेक्शन तेवढं पुरतं होणार आहे.
तेवढ्या पुरतं लय गोड बोलणार आता.
हा ते तर आहेच. कसं असतं, शेतकऱ्यांची व्यथा जाणवण्यासाठीच आपला हा व्हिडिओ आहे की शेतकऱ्यांना नक्कीच पाहिजे काय.
शेतकऱ्याला काय पाहिजे, वे- वेळेत ऊस गेला पाहिजे. ऊसाला अठरा महिने लागतात, पाचशे चाळीस पंचेचाळीस दिवस ऊस रानात राहतो.
अगदी बरोबर आहे.
पाचशे चाळीस दिवस जरी एखाद्या सेंटरिंगमध्ये कामाला गेलं तर सहा लाख रुपये होतात. ऊसाचा ऐंशी सुद्धा हजार होत नाहीत.
म्हणजे लॉसच आहे ना आपला सगळा. म्हणजे अठरा महिने कष्ट करायचे आपण, घाम गाळायचा आणि एखादा ऊस झाल्यानंतर कारखान्याला घातल्यानंतर तिथनं तो भाव
हो हो हा. तिथनं दोन महिन्यांनी परत भाव आणि मनमानीच भाव, कवा बी कधी काय.
अजून एक एक कांड बिल निघतो ऊसाचं, त्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
हा, कांडबिल ती पूर्वीनं पार आलेलंच आहे पूर्वीपासून.
मग ते पैसे लगेच जमा होतात का शेवटी?
हा, लगेच होत्या जमा, लगेच होत.
बरोबर आहे. आज जर तुम्ही म्हणले शेतकऱ्याची कैवारी
हे पैसे
हम्म.
की जसं आता तुम्ही खूप दिवस झालं कारखान्याला ऊस घालताय, मग पहिला जो शेतकरी किंवा सॉरी पहिला जो कारखाना ना आताचा कारखाना बदलत गेला संचालक बॉडी सगळ्या, मग त्यांची कामांची पद्धत किंवा तुम्हाला मिळणार असं ह्यात काय तफावत दिसते का तुम्हाला कधी?
हो. हम्म. हम्म. तर लय तफावत आहे ही.
काय सांगता तफावत
डायरेक्टर आता विचारतच नाहीत, आता विचारतात लोकांना, काचा सुद्धा खाली घेत नाहीत. आणि कोण डायरेक्टर ही शेतकऱ्यांना माहीत सुद्धा नाही.
आत्ताची? माहित नाही. आणि पहिले
पहिले घरी यायची, राम राम हे करायची, गेले तर आदर ठेवायची, आपण पत्रिका दिली तर लग्नाला यायची.
बरोबर.
ही कशाचंच काय नाही.
अण्णांचं काम कसं सांगताय तुम्ही?
अण्णांचं एकच नंबर काम.
अण्णांचं काम चांगलं आहे,
अण्णाच्याच कामात सगळं, अण्णांच्या कार्य पारदर्शक ह्याच्यातच कारखान्याचा विकास झालाय.
पारदर्शकता दिसून येते.
जेवढा कारखाना मोठा झाला तेवढा अण्णांच्याच काळात झाला.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
हम्म.
आता ही जी निवडणूक लागलेली आहे, काय वाटतंय बरं की
हम्म. आता काय जनता बरोबर करणार आहे, बरोबर कार्यक्रमच राबवणार जनता.
जनता बरोबर करा, जनता हुशार झाली, कारण एवढं कष्ट करायचे आणि कष्ट करून जर ऊसाला आपल्याला जर दर नाही मिळायचा तर कुठतरी हे नक्कीच.
हा, हम्म. थांबलं पाहिजे.
धन्यवाद. तर मित्रांनो, आपण आता हे शेतकऱ्यांची व्यथा ऐकली. आपण आता निरावागजच्या पट्ट्यामध्ये आहे. आता गेले काही दिवसापासून निवडणूक लागलेली आहे दी माळेगाव साखर साखर कारखान्याची प्रचाराची जोरदार चर्चा चालू आहे. पॅनल उभे राहिलेले आहेत, येतात आणि शेतकऱ्यांना म्हणतात आम्हाला मत द्या. आणि काय माहिती का, मला तुम्हाला एक सांगायचं आहे की हा आमचा जो शेतकरी वर्ग आहे की तो आता ढसाढसा रडतोय की आता आम्ही काय करायचं, रानात जाऊन कष्ट करायचं, लाईट पण वेळोवेळ नाहीये, कष्ट करताना येणारे प्रॉब्लेम कोण बघणार. पहिले जे संचालक बॉडी असायची थोडेफार लक्ष द्यायची, रानात द्यायची, पण आता जे आहे ते तुम्ही त्यांच्या तोंडून ऐकानच. पण बघा आता येणारं पाहूया निवडणुकीचं वारं कोणाला आज मतदान विजयी करतंय आणि आपला जो शेतकऱ्यांचा जो दाता आहे तो खरंच सुखी होतोय का, हाही हा प्रश्न आपल्या पुढे राहिलेला आहे. आणि शेतकरी जर सुखी झाला तरच सगळ्यांना सगळं मिळणार आहे, आणि शेतकरी जर दुःखी असेल तर अक्षरशः आमचा शेतकरी दुःखी असेल तर तुम्हाला काहीच मिळणार नाही, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. धन्यवाद.
अहो, शेतकरी.